गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी/मोरगाव वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाअंतर्गत 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर दरम्यान वन्यजीव सप्ताहाचं आयोजन वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्रसिंह बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं असून या वन्यजीव सप्ताहादरम्यान 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबरपर्यंत सातही दिवस वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी वनपरिक्षेत्रातील संपूर्ण गावागावामध्ये जाऊन जनजागृती रॅली व विविध उपक्रम राबवून नागरिकांना महत्त्व पटवून देणार आहेत. यामध्ये आपले घर व परिसर स्वच्छ ठेवणं, वन्यजीवांचं संरक्षण करणं, अनर्थ वृक्षतोड न करणं, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा, जंगलाचं संरक्षण म्हणजे स्वतःचं संरक्षण आहे, तसेच मानव व वन्यजीव संघर्ष टाळणे, पर्यावरणाचं रक्षण करणे यांसह विविध उपक्रम वनविभागाच्या वतीनं राबवण्यात येणार आहे. तर वन्यजीव सप्ताहाच्या पहिल्या दिवशी अर्जुनी/मोरगाव वनविभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी बाईक रॅली काढत नागरिकांमध्ये जनजागृती केली आणि नागरिकांना वन्यजीव सप्ताहाबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्रसिंह बहुरे, क्षेत्र सहाय्यक दिनेश बोरकर, जयपाल नागपुरे, मुकेश भांडारकर, प्रवीण केलवतकर, RS Bhoge यांसह सर्व वनरक्षक व कर्मचारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.